नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. टाकळखोपा येथून अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्पो तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या पथकाने पकडला. मात्र अवैध वाळू वाहतूक थांबता थांबेना. मंठा तालुक्यातील पुर्णा नदी काठच्या गावातील नदी पात्रातून रात्रंदिवस अवैध वाळू वाहतूक जोरात सुरू असून वाघाळा टाकळखोपा इंचा येथील अवैध वाळू वाहतूक ही शेगाव पंढरपूर महामार्गावरून न होता वाघाळा टाकळखोपा येथून इंचा मार्गे खुसकीच्या मार्गाने शिरपूर रोडवरून तळणी स्मशानभूमी पासून ते जिनिंग जवळील शेगाव पंढरपूर मार्गे लोणारकडे तर काही गाड्या शिरपूर मार्गे सरहद्द वडगाव व काही गाड्या सरहद्द वडगाव पासून पारडा दराडे मार्गे विदर्भात जातात. या मार्गाला वाळू माफियांनी समृद्धी महामार्ग असे नाव दिले असल्याची माहिती मिळाली. विशेष करून या मार्गावरून जवळपास एका पाठोपाठ 8 ते 10 अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोन ब्रास वाळूने भरलेल्या गाड्या जात असतात. गावातील काही सजग नागरिकांनी सदरील व्हिडिओ सोशियल मीडियावर व्हायरल केलेले आहेत. महसूल विभागाकडून बऱ्याच कारवाया होऊन महसूल वसूल केला, मात्र पावसाळा लागायला काही दिवस बाकी असल्याने व वाळू घाट न घेता असेच अवैध वाळू वाहतूक करून जास्त पैसा उरत असल्याने वाळू घाट घेण्यासाठी कोणीच फिरकले नसल्याची माहिती मिळाली आहे. वाळू माफिया जुमानत नसले तरी पोलीस प्रशासन आणि महसूलचा संयुक्त कारवाईचा सपाटा लावला तर त्यांना चपराक बसेल आणि महसूलला चुना लागत असलेला थांबेल अशी माहिती नदी बचाव समितीने दिली आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.